Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पत्रकार मित्रांचं मनस्वी स्वागत करतो. प्रथमेश सोमण यांनी देखील आपल्या सर्वांचं स्वागत केले. खरं तर बऱ्याच दिवसापासून पत्रकार मित्रांबरोबर बसून चहा पाणी घ्यावा या दृष्टिकोनातून खरं आज आपण एकत्रपणे आलेलो. मध्यंतरी उबाठा गटाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी प्रत्यक्षपणे काही आरोप देखील माझ्यावरती केले गेले आणि त्या अनुषंगानं मी मान्य पत्रकार मित्रांना सांगू इच्छितो की उबाठा गटाचे संभाव्य उमेदवार आणि उबाठा गटाच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने आरोप केले त्या पद्धतीने मी त्याची पार्श्वभूमी सांगतो. पनवेलच्या परिसरामध्ये एकही उपजिल्हा
या ठिकाणी कार्यरत आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये 30 बेडचं रुग्णालय होतं आणि नंतरच्या कोविडच्या कालावधीमध्ये त्याला 50 बेडच्या अधिकची परवानगी त्याला तात्काळ देण्यात आली. आज रोजी जवळपास 130 बेड कार्यरत त्या हॉस्पिटलमध्ये आहे. कोविडच्या कालावधीमध्ये मी स्वतः त्या हॉस्पिटलला व्हेंटिलेटर दिले काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि हॉस्पिटल अतिशय चांगल्या प्रकारे चालावं या दृष्टिकोनातून मी स्वतः सातत्यानं प्रयत्न करतो. स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांचं देखील हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये योगदान आहे आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये चंद्रशेखर सोमन आमचे यांच्या माध्यमातून देखील प्रयत्न करून, विशेष प्रयत्न करून त्या हॉस्पिटलला अधिक चांगलं स्वरूप देण्याचं काम झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेल्या एका व्यक्तीने त्यांच्या कालावधीमध्ये, कोविडच्या कालावधीमध्ये भरीव मदत
करून खरं तर एक चुकीचा गैरसमज सर्वसामान्य जनतेमध्ये पसरवण्याचं काम ही मंडळी करतात. आणि म्हणून निवडणुकीच्या तोंडावरती, निवडणुकीच्या प्रारंभी अशा वक्तव्यांच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला सांगावं या दृष्टिकोनातून आज आपल्यासमोर बोलतोय. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी संपूर्ण टीम या राज्यामध्ये अतिशय प्रभावीपणे काम करते. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यातील जवळपास 3.5 लाख लोकांना त्याचा लाभ देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केले गेलं. आणि या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना आपण जर पाहिलं असेल की पनवेल ते JNPTला जाणारा रस्ता ज्या ठिकाणी 4-4, 5-5 तास कंटेनर थांबत होते, गेल्या काही वर्षामध्ये देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरींच्या माध्यमातून तो रस्ता केला गेला. महिन्याकाठी 35,000 कंटेनर त्या ठिकाणी जात होते. आज 1.5 लाख संख्या, 1.5 लाख कंटेनर जातात आणि तेवढा व्यवसाय हा भारत देशाला मिळालेला आहे. पनवेल ते उरण गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेली रेल्वे सेवा ती पूर्णत्वाला चालू झालेली. पनवेल ते कर्जत मार्ग काही दिवसामध्ये चालू होईल, त्याचं काम पूर्णत्वाला येत आहे. आणि पनवेल स्टेशनचा विस्तारीकरण आणि एक वेगळ्या प्रकारचं काम, त्याचं डिझाईन देखील आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे की जेणेकरून पनवेल स्टेशनला भविष्यामध्ये मेट्रो त्या ठिकाणी येईल आणि त्या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सोयी मिळतील. सिडकोच्या माध्यमातून बांधलेले जेवढे रेल्वे स्टेशन आहेत त्या ठिकाणची असलेली गैरसोय मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सिडकोबरोबर देखील आम्ही बैठक घेतली आणि रेल्वे विभागाचे अधिकारी होते, रेल्वे विभागाला सिडकोच्या माध्यमातून मदत करावी, कारण ते एवढे भव्य मोठे स्टेशन बांधलेले आणि रेल्वे विभागांना त्याचा तो देखरेख, त्याचा लाईट, ते रेल्वे विभागाने सांगितलं की हे आमच्या बजेटच्या बाहेर असल्या कारणानं सिडकोचं सहकार्य मिळावं या दृष्टिकोनातून आपण ते सातत्यानं प्रयत्न करतो. या संपूर्ण भागामध्ये नैना प्रकल्प बाधित शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याला देखील न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर आपण बैठक घेतली. गावठाण विस्तारीकरणाच्या बाबतीमध्ये देखील माननीय मुख्यमंत्री सकारात्मक चर्चा केलेली. 2016ला जो पनवेल महापालिकेमध्ये सहभाग झाला सिडकोचा एरिया, त्याच्यामध्ये प्रलंबित असलेला टॅक्सच्या बाबतीमध्ये 50% टॅक्स कमी करण्याच्या बाबतीमध्ये लवकरच राज्य सरकारचा आपण पाठपुरावा करतो. राज्य सरकार पण त्याला माननीय मुख्यमंत्री सहमती देतील आणि तो दिलासा नागरिकांना देण्याचं काम करतो. MGPच्या माध्यमातून पनवेल शहराला पाणीपुरवठा आता 100 MLD करण्याच्या संदर्भामध्ये जे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं ते काम जरी पूर्णत्वाला होते आणि तो पाणीपुरवठा देखील MGPच्या माध्यमातून त्या ठिकाणी पनवेल शहराला पाणीपुरवठा केला जाईल. एकंदरीत हा संपूर्ण परिसर वाढत असताना विमानतळ असेल किंवा विमानतळात बाधित 10 गावाचा प्रश्न असेल, या गावातील प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण सकारात्मक आणि न्याय देण्याची भूमिका सातत्यानं घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने या संपूर्ण परिसरामध्ये पनवेल असेल, कर्जत असेल किंवा उरण असेल, या भागामधील नागरिकांशी संवाद साधून राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजना तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. आपल्यामध्ये काही निवडणुकीच्या माध्यमातून गैरसमज पसरून एक चुकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम करतात आणि त्या अनुषंगानं आपण एकदा भेटून चर्चा करू या दृष्टिकोनातून आज आपल्याला सर्वांना बोलवले. आपल्याला जर काही विचारायचं असेल तर आपण जरूर विचारावं.
बारणे साहेब, तुम्ही सांगितलं हॉस्पिटलच्या मुद्द्यावर तुम्ही
सदस्य म्हणून 5 कोटी रुपयाचा निधी मिळतो. कोरोना कालावधीमध्ये आणि मला 7 तालुके आहेत. कोरोना कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचा कोरोना कालावधीमध्ये खासदारकीला निधी नव्हता. सगळा निधी हा वर्ग केला होता पंतप्रधानांनी आणि आम्हाला कुठलाही निधी नव्हता. परंतु CSR फंडातून किंवा अन्य विभागातून जे काही मिळवता येईल त्या दृष्टिकोनातून आपण पनवेल महापालिकेच्या त्या कोविडच्या कालावधीमध्ये सर्वाधिक मदत करण्याचं काम केलं. केवळ पनवेलला नाही, खोपोलीला मदत केली आपण, खोपोली रुग्णालयाला मदत केली, औंध उरो रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय जे पुण्यामध्ये त्याला मदत केली आणि काही खाजगी हॉस्पिटल जे ज्यांनी कॅम्प उभे केले होते त्यांना देखील मदत करण्याचं काम केलं. त्यांनी ते राज्याचे मुख्यमंत्री राहिले. कोविड काळात अनेक ॲडव्हान्स टेस्ट घेतात ते, तर त्या अनुषंगानं जर ते बोलले होते की इथं रुग्णालयच नाही, तर ते निदर्शनास आणून देण्यासाठी तुम्ही बोललो ना.
अरे आता इलेक्शन लागले, इलेक्शन बोलायला 12-13 लागेल.
PMचे कार्यक्रम जवळपास 12 तारखेपर्यंत 12 तारखेपर्यंत आहेत.
आपण काल मावळला तुम्ही सांगितलं का उमेदवार मीच असणार आहे म्हणून, कळलं?
हो,
तर
मी त्याचा परत खुलासा करतो, कालच खुलासा केला होता.
आणखी एक उपप्रश्न विचारतोय.
मी सुरुवातीला खुलासा करतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर 13 खासदार आज कालही होते, आजही आहेत. आणि खासदारांनी कुठल्याही प्रकारचं पक्षांतर केलेलं नाही. खासदार हे 100% शिवसेनेबरोबरच आहे. शिवसेनेचे नेते लोकसभेमधील राहुलजी शेवाळे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे 18 खासदार हे आजही शिवसेने लोकसभेच्या रेकॉर्डवरती आहेत. शिवसेनेचा कुठलाही गट तट नाही, पूर्णतः शिवसेना ही एकमेव मात्र ही बरोबर आहे. दुसरं, लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेस निर्णय झाला भारतीय जनता पक्षाचे, मी जाहीरपणे सांगतो, भारतीय जनता पक्षाचे नेते, देशाचे गृहमंत्री अमितजी शाह, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब, आम्ही सगळे एकत्र बसून जे शिंदे साहेबाबरोबर गेलेत किंवा शिंदे साहेबांच्या विचाराशी एकरूप होऊन खासदार काम करतात त्यांच्या तिकिटाच्या बाबतीमध्ये पूर्णतः जबाबदारी ही भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. त्यामुळं मी स्वतः त्या दृष्टिकोनातून मी स्वतःच्या बाबतीमध्ये म्हणजे माझ्या बाबतीमध्ये मी सांगितलं की माझ्या बाबतीमध्ये मी या मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार आहे आणि शेवट निवडणुकीच्या बाबतीमध्ये उमेदवारीची घोषणा करण्याचा पूर्णतः अधिकार हा महायुतीच्या नेत्यांना आहे, वरिष्ठ नेत्यांना आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, इतर घटक पक्ष ते एकत्रपणे नेते या बाबतीमध्ये उमेदवाराची घोषणा करतील. परंतु मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मी सुरुवातीच्या कालावधीपासून काम करतोय. 2009ला मी शिवसेनेच्या वतीनं विधानसभेची निवडणूक लढवली. 2014, 2019ला लोकसभेची निवडणूक मी शिवसेनेच्या वतीनं महायुतीच्या माध्यमातून लढवली. आणि आता मग पुण्यामध्ये पण कुठल्याही प्रकारचा संभ्रम न राहता येणाऱ्या 2024ची निवडणूक देखील महायुतीच्या माध्यमातूनच लढवणार आहे. त्यामुळे संभ्रम कुणीतरी निर्माण करून देण्याचं काम करत आहे. संभ्रम नसावा म्हणून मी काल देखील काही मीडियाच्या प्रतिनिधींना सांगितलं की महायुतीच्या उमेदवार म्हणूनच मी 2024च्या निवडणुकीला सामोरं जाणार.
पण साहेब, एवढ्या मेहनतीने तुम्ही चिन्ह वगैरे घेतलं तर मग
पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये अधिकृतपणे राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे हे घोषणा करतील. परंतु शिवसेनेच्या चिन्हावरती, धनुष्यबाणावरती 2009, 2014, 2019 या तिन्ही निवडणुका मी लढलेलो आहे आणि 2024च्या निवडणुकीला मी तीच सामोरं जातोय, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. संभ्रम निर्माण करण्याचा काही प्रश्नच येत नाही.
त्यांचा प्रश्न, तुम्ही कमळ चिन्हावर लढणार धनुष्यबाणावर?
मी का नाही, मी का काय तुम्हाला सांगू, मी शिवसेनेचा खासदार आहे. शिवसेना महायुतीचा घटक पक्ष आहे. शिवसेना या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. त्याच्यामुळे संभ्रम निर्माण करण्याचा प्रश्नच येत नाही ना.
नाही, साहेब, आमचा प्रश्न एकच आहे.
पत्रकारांना सांगितलं.
वरिष्ठांनी जर तुम्हाला सांगितलं तर बा कमळ चिन्हावर लढा, तर काय करणार तुम्ही?
हे बघा, हे बघा, तुम्हाला सांगतो, महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीचे घटक पक्षाचे नेते सर्वतो निर्णय घेईल हे मी आता जाहीरपणे सांगतो ना. लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला, पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलण्याचा, मागण्याचा 100% अधिकार आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातोय आणि महायुतीचा प्रत्येक निर्णय हा महायुतीचे नेते घेणार आहेत. त्यामुळे कार्यकर्ता किंवा मी काय बोललो याहीपेक्षा महायुतीचे नेते काय बोलतात हे महत्वाचं आहे.
आप्पा, ते काय माहिती आहे?
त्याचं रेकॉर्ड आहे, ऑन the record. दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून लोकसभेमध्ये मी मागणी केली. दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून मी स्वतः पत्र दिलं आणि दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी कधी विरोध केला नाही. काय त्यांच्याकडे मुद्दे नसल्यामुळं काहीतरी विरोधाभास निर्माण करून लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न ते करतात.
बाबतीमध्ये कुठल्याही याचा नामकरणाच्या बाबतीमध्ये ती एखादी प्रकल्प तो कार्यरत होत नाही, सुरू होत नाही, तोपर्यंत त्याला नामकरणाचा प्रश्नच उद्भवत नाही.
साहेब, 25.
सुरुवात होणार आहे. आणि देवेंद्रजी बोलले असेल, देवेंद्रजी त्यांच्या भाषणात पण सांगितलेलं होतं दिबा पाटलांच्या नामकरणाच्या बाबतीमध्ये. माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर, प्रशांतजी ठाकूर यांनी देखील भेट मला मी त्या ठिकाणी होतो, माझ्यासमोर भेट घेतली होती. आणि सकारात्मक राज्य सरकार निर्णय घेईल ना, कुणाचाही विरोध त्यामध्ये दिबा पाटलांच्या नावाला नाहीच ना.
नाही पण साहेब, ज्या वेळेला आपलं हे
मतदारसंघामध्ये 2 पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी मिळाली. सुषमा स्वराज परराष्ट्र मंत्री होत्या त्यावेळेस मी सातत्यानं मागणी करत होतो आणि देशातले पहिले 5 पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी पहिल्या प्रथम मिळाली. त्याच्यातलं पहिलं पासपोर्ट मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवडचं होतं. नंतर सातत्यानं मागणी केल्यानंतर पनवेल पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी मिळाली. या ठिकाणच्या पोस्ट कार्यालयाने त्याला खरं तर पोस्ट विभागाच्या कार्यालयाने जागा उपलब्ध करून दिली नाही. मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. मी त्यांना सांगितलं की माझ्या खासदार निधीतून त्या ठिकाणी शेड बांधून मी तुम्हाला त्यांच्या जागेमध्ये रूम बांधण्याच्या संदर्भामध्ये विनंती केली, तशा प्रकारचा पत्रव्यवहार पण केला, परंतु त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोस्ट विभागाने केलं नाही. मी अनेक वेळा माननीय मंत्र्यांना त्या ठिकाणी भेटलो आणि गेले अनेक वर्ष प्रलंबित असल्यामुळं ही मंजुरी मिळालेलं पासपोर्ट कार्यालय हे रायगड जिल्ह्यासाठी होतं, पनवेल रायगड जिल्ह्यासाठी, ते रायगडला स्थलांतरित केलं. परंतु नंतरच्या या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी सातत्यानं मागणी केली परराष्ट्र मंत्र्यांकडं. आता ती फाईल मूव्ह झालेली आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की पनवेल कार्यालयाला आपण मंजूर करू. एका जिल्ह्यामध्ये एकच कार्यालय असा निर्णय घेतला होता, परंतु आपल्या लोकसंख्या आणि सगळा विचार करता मी त्यांना मागणी केली आणि पनवेल कार्यालयाला 100% मंजुरी मिळाली.
बारणे साहेब, या मावळ मतदारसंघामध्ये
केलं त्या आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो. मी तिथं जाऊन मी त्या नागरिकांना संबोधित केलंय. आपण म्हणताय माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, माझ्याकडे त्याच्याकडे व्हिडिओ आहेत, मी तिथं जाऊन हे केलं. आणि नैना प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी बोललो. मी तुम्हाला आज म्हणजे बोललो असं नाही, तुम्हाला पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याचा मी कॉपी दाखवतो मुख्यमंत्र्यांना दिलेली.
प्रश्न प्रलंबित आहे ना?
आता तो सोडवणं राज्य सरकारचा बघा, प्रयत्न करणं कार्यकर्त्याचं किंवा प्रयत्न करणं सदस्याचं काम आहे. मी मग प्रयत्नाला कुठं कमी पडलो असं मला वाटत नाही. मी केवळ पत्रकार तुमच्या समोर आलो म्हणून बोलत नाही, मी त्याचा तुम्हाला लगेच सांगतो की माननीय मुख्यमंत्र्याला नैना प्रकल्पाच्या बाबतीमध्ये, गावठाण विस्ताराच्या बाबतीमध्ये मी स्वतः पत्र देऊन फॉलोअप केले. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी म्हणून सुद्धा विनंती केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी ती मान्य देखील केली, पण कार बावल्यामुळं कदाचित वेळ मिळाला नसेल माननीय मुख्यमंत्र्यांना, पण मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ती गोष्ट आहे नैना प्रकल्पाच्या बाबतीमध्ये.
तर वंचित आघाडीची
बैठक घेतली आणि 50% टॅक्सेस जो कमी करा, वाढीव ना, बरोबर ना?
वाढीव.
हां.
आणि ग्रामीण भागाचा वेगळा आहे, शहराला वेगळा आहे.
शहराला वेगळा आहे.
शहराचा ग्रामपंचायतीप्रमाणे आकार हवा, अशी आजची त्यांची मागणी होती आजच्या मोर्चात.
नाही, बघा, आजच्या मोर्चाची, प्रत्येक मोर्चाची किंवा प्रत्येक संघटनेची वेगवेगळी मागणी येते, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही जे कळवलं किंवा जे पत्र दिलं, शेवाळे साहेब जिल्हा प्रमुख म्हणून सोमन भेटले होते, मी स्वतः भेटलो होतो, आम्ही म्हणजे तिघं एकत्रपणे भेटलो, विषय तोच होता. परंतु 50% वाढीव दर कमी करण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितले. त्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणले की याच्या संदर्भामध्ये आम्ही विचार करतो.
पण आता आचारसंहिता
तर बाजू पडताळून पाहूनच निर्णय घ्यावा लागतो ना.
10 वर्ष झाले तर नाही.
नाही नाही, इथं निर्णय नाही घेतला असं नको म्हणू. मी तुम्हाला सांगतो, या निर्णयाच्या संदर्भात आम्ही सातत्यानं भांडत होतो. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये शास्ती 765 कोटी रुपये माफ केली ना, निर्णय घेतला नाही आहे ना. पनवेलमधला मी सांगतो ना, पनवेलमध्ये पाठपुरावा करतोय. मी तुम्हाला अधिकारवाणीने सांगतो की पनवेलच्या शास्तीच्या आणि वाढीव याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारकडून आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये नागरिकांच्या फायद्याचा निर्णय घेऊ.
कधी कालपर्यंत काय
करायच्या संदर्भामध्ये 2 बैठका घेतल्या, त्या दोन्ही बैठकाला मी होतो. संबंधित अधिकाऱ्यांना त्या पडताळणीच्या सूचना दिल्या आणि त्या संदर्भामध्ये सरकार लेवलवर, सरकार दरबारी याच्यामध्ये सकारात्मक आहे. कदाचित आचारसंहितेच्या पूर्वी देखील निर्णय होईल.
म्हणजे अगोदर महाविकास आघाडी शिंदे साहेब जेव्हा नगरविकास मंत्री होते तेव्हापासून हा विषय त्यांच्याकडे प्रलंबित आहे. निर्णय ठोस का निघत नाहीये?
आपा एक प्रश्न, तुम्ही 5 वर्षात
प्रत्येक वेळी पत्रकार परिषद
5 वर्षात 5 वर्षात संवाद हा कितवा आहे? कितवा संवाद तुम्हाला आठवतं?
मोदी साहेबांना तुमचाच नंबर
तुम्हाला आठवतं कितवा संवाद?
संवाद आपण साधत असतो दरवेळेस पुढे भेटल्यानंतर. 2019ला देखील सांगितलं होतं, तुम्हाला सांगतो, अनेक पत्रकार अनेक चॅनलवाले वेगळं काही दाखवत होते बरं का. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस श्रीरंग बारणेच विजयी होतील, मी गॅरंटीने सांगतो.
त्यांचं कार्य संसदेतले प्रश्न चांगले आहेत म्हणून महासंसद त्यांना पुरस्कार मिळाला, हे पण एक बाजू आपण घेतली पाहिजे. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण
पालिका
संदर्भात बसलो, टॅक्सीच्या संदर्भात बसलो, या ठिकाणच्या असणाऱ्या बहुधा प्रश्न मार्गस्थ लागले. पाणी मी सांगतो ना, हे बघा, या शहराला पाणी पुरवठा करणारा MGPतून 100 MLD पाणी मिळालं. आता ते कार्यरत झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न बहुधा मार्गी लागेल ना. ते कार्य तर केलं ना.
प्रतिनिधी म्हणून चांगलं काम करतात. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यांचं काम चांगलं आहे, ते नाकारून चालत नाही. पाण्याच्या प्रश्नामध्ये आमदार म्हणून MGP हा राज्य सरकारशी संबंधित होतो, त्यांनी पूर्णतः प्रयत्न केलेले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, ज्यावेळेस किशोर निंबाळकर म्हणून MGPचे CEO होतो, मी त्याच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. राज्य सरकार त्यावेळेस आपलं होतं, त्यांच्याकडे पाठपुरावा केला. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून दोघांनी पाठपुरावा केला. त्यांचं श्रेय मी त्यांचं सांगतो ना, त्यांचं श्रेय माझ्यापेक्षा जास्त आहे. त्याचं कारण सांगतो की विधान परिषदेचे, विधानसभेचे ते सदस्य आहे या परिसरातील, राज्य सरकारचे संबंधित प्रश्न येतो.
साहेब, 10 वर्ष आपण अरे,
अनेक प्रश्न इथे सोडवले गेलेले आहेत. ते आमदार प्रशांत ठाकूरांनी सोडवले आहेत.
मी
खासदारकीचा विचार.
गोष्टी आता बोलण्यात काही अर्थ नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं चित्र तुम्हाला दिसेल. त्यामुळं पुन्हा हे बघा, कोणी उमेदवार कधी येतो, तो उमेदवार जेव्हा फॉर्म भरून समोर येतो त्यावेळेस तो उमेदवार म्हणावा लागेल. आणि कोण उमेदवार असतो यापेक्षा मला कोण उमेदवार समोर आहे यापेक्षा मी सक्षम आहे हे मी निवडणुकीमध्ये दाखवतो.
पण पुन्हा तुम्हाला शुभेच्छा. आता प्रश्न नाही विचारत.